मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघू.
आज आपण बघणार आहोत फक्त दोन केळे आणि मस्तपैकी असं मंगलूर बन्स. ही बन्स बनवायला इतकी सोपं आहे ना, म्हणजे केक ला पण मागे सोडेल इतकी चव लागतं आणि इतकी मऊ लुसलुशीत आणि बाहेरनं तेवढ्याच क्रिस्पी आणि क्रंची असं लागतो हे. तर आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला एकदम डिटेल आणि परफेक्ट वेमध्ये तुम्हाला सांगणार आहे की मंगलूर बन्स कसा बनवायचा. चला तर मग आजची रेसिपीला सुरुवात करूया.
आज एक मस्त अशी रेसिपी बनवूया. तर त्यासाठी दोन केळं घेतलेले आहेत. आता हे केळं सोलून घ्यायचे आहेत आपणाला. केळं सोलून घेऊया. आता इथं दोन्ही केळं सोलून घेतलेले आहेत. किसून घेऊया केळाशीनला, म्हणजे काय गाठी पड होणार नाही त्या. पटापटा सो हे करून घेते मी. बारीक असं झालेलं आहे बघा, किसणीन किसायचं. आणि लय तुम्हाला नाही किसू वाटलं तर हाताने चंगरा करू शकताय तुम्ही एका चमच चमच्याच्या सहायताने. आता बारीक करून घेतलेलं आहे केळं. आता त्याच्यातच वतायचा एक वाटी दही. तर एक वाटी दही घेतलेलं आहे मी, ताजं दही. आता इथं घेतलेलं आहे एक वाटी पिट्टी साखर घेतलेली आहे. तुम्ही मोठी साखर बी वापरू शकताय, माझ्याकडे होती म्हणताना पिट्टी साखर घेतलेली आहे एक वाटी. ह्याच्यात वतूया. आता साखर बी टाकलेली आहे. थोडंसं मीठ टाकायचं, जास्त नाही, थोडंसं घेतलेलं आहे. थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे मीठ आणि साखर बॅलन्स चव खूप छान लागते त्यांना. एक अर्धा चमचा जिरं, थोडासा खायचा सोडा. आता मैद्याचं पीठ चाळून घेऊया. तर पीठ किती बसतंय तेवढं पीठ मळून घ्यायचं आहे. चाळून घेऊया, थोडं थोडं करून चाळून बघूया किती बसतंय ह्याच्यात पीठ. आता छान असं पीठ मळून घेऊया. तुमच्याकडे मोठी साखर असली तर जरा मिक्सरला करून बारीक करून घ्या. तर छान असं मऊ पीठ मळून घेऊया. तर पीठ पातळ आहे अजून, तर आणि जरा घालून मळून घेऊया. तर पीठ चाळून घेतलेलं आहे आणि थोडंसं आता सगळं मिक्स करून मळून घेते. तर छान असं मळून घेतलं बघा. टाईम असला तर तुमच्याकडे एक घंटा ठेवा पीठ झाकून, नसलं तरी बी जर एक अर्धा तास ठेवायचं आणि लगेच बनवायला घ्यायचं.
असंच पाहिजे पीठ. बघा लगेच फुलून कसं वर यायला लागलंय. सोडा घातलाय म्हणून आपण. आणि खूप छान लागतंय खायला. सगळं पूर्ण व्हिडिओ बघा, नक्की तुम्हाला कळेल काय बनवायला लागलोय आपण. आणि आता थंडीच्या दिवसात बघा केळं लगेच खराब होतात, तर असं बनवून ठेवलं तर का नाही केळांचं मुली बी आवडीनं खात्यात. आता थोडंसं एक चमचा तेल वतूया. तेल वतून आणि थोडंसं म्हणूनच झाकून ठेवूया. आता झाकून ठेवूया. आता झाकून ठेवलेलं आहे. तर पीठ बघूया भिजलं का. छान असं भिजलेलं आहे पीठ. आता ह्याचं गोळं बनवून घेऊया बा. असं थोडी जाडच असते, जास्त पातळ नसतं या. दाखवते तुम्हाला.
सारा होता घ्यायचा मग.
जरा पळपुटाला तेल लावून घेऊया, म्हणजे चिटकणार नाही. जसं पुरी लाटतोय तसं लाटायचं ह्याला बी. आणि थोडंसं जाडच असतंय. तर लाटून घेतलेलं आहे. जसं लाटेल तसं तळून घ्यायचं आहे ह्याला. तर आपण तेल तापलंय चांगलं, तेलात सोडूया. जरा वर तेल असं हे करायचं, प्रेस करा असं तेल. गॅस करायचा आहे कमी मध्यम, फिरवून घेऊया. बघा कसं फुगायला लागले ते. खूप छान होते, जाळी जाळीदार आतनं आणि खायला एकदम मस्त लागतात. कर्नाटकात याला लय पसंत करतात असलं खायला. बघा कसं टम्म फुगलेलं आहे. दोन्ही साईडने छान असं तळून घेऊया.
काढून घेऊया. दुसरे एक दाखवते. बघा किती गोल किती मस्त यायला लागले. तेल मध्यमच ठेवा. बघा मस्त फुगतेत हे टम्म अशा, कसं बलून फुगते की नाही तसं फुगतेत बघा. आणि ह्याचा कलर असाच येत असतोय लाल. त्या पाय गॅस कमी करूनच ह्याला हे करायचं, म्हणजे छान आतनं पातूर तळलं गेलं जाते. आता सगळं ह्याच पद्धतीनं करून घेते. तर वाटायला आलं की नाही आपली कचोरीवाणी, कचोरी कशी अशीच फुगते बघा, त्या पद्धतीनं फुगलेलं आहे. तर सगळं असंच बनवून घेते आता.
तर हे बघा मस्तपैकी असं आपलं मंगळूर बन्स बनवून रेडी झालेले आहेत. बघा किती मस्त असं फुगलेले आहेत, मी तुम्हाला दाखवते इथं. हे बघा, आणि किती आतनं एकदम मऊ लुसलुशीत झालेलं आहे, बाहेरनं तेवढंच क्रंची आहे. ही खायला तर इतकी चव लागते ना. तर चला मी तुम्हाला एक तोडून दाखवते. आणि आतनं बघा ही किती जाळीदार झालेली आहे, म्हणजे असं म्हणजे केकला पण मागं सोडेल. तुम्ही बघू शकता एकदम ब्रेडवाणी दिसतंय आतनं. हे बघा काय मस्त झालेलं आहे आतनं फिलिंग, तुम्ही बघू शकताय किती जाळीदार आहे. आणि तुम्ही पण ही एकदा नक्की करून बघा, कुणाला कळणारही नाही की तुम्ही ही फक्त दोन केळापासून बनवलेलं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटवरती नक्की सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत उद्या संध्याकाळी सहा वाजता. तोपर्यंत खात राहा आणि मस्त राहा. Bye bye.